नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सुट्टी संपली, शाळेची घंटा वाजली. अहिल्यानगर शहरात मुलांचे स्वागत. अहिल्यानगर शहरातील सर्व शाळा दिनांक 15/6 पासून सुरू झाल्या असून सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. ढोल ताशा वाजवत शाळा परिसरात फुलांची सजावट करण्यात आली. असेच स्वागत गांधी मैदान येथील प्रगत विद्यालयात विद्यार्थ्यांचे स्वागत करून गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय पुस्तक वाटप करण्यात आले व त्यांना चालू वर्षात चांगला अभ्यास करावा या उद्देशाने चांगले प्रोत्साहन मिळावे व त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून प्रभागातील नगरसेवक माननीय संतोष गेनप्पा, बाळासाहेब बोराटे, धनंजय जाधव, प्राचार्य श्री SP Pandit sir, chairman Shri Umesh Rekhe, संस्थेचे सेक्रेटरी श्री किरण वैकट, सूत्रसंचालन Shri Rokade sir, Shri Gautam Karale sir, photographer Shri Gunjal sir, सर्व शिक्षक व स्टाफ उपस्थित होते.
आणि शाळेचा प्रवेश या ठिकाणी झाल्यानंतर त्या ठिकाणी सर्व शाळेमध्ये सर्व विद्यार्थी इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं त्या ठिकाणी दिली जातात आणि त्या पाठ्यपुस्तकांचा सुद्धा वापर या ठिकाणी आज वाटप करतील. भाऊ असतील, सगळे आनंदामध्ये असतात की मला नवीन पुस्तकं मिळणार आहेत, नवीन त्या ठिकाणी वह्या मिळणार आहेत. त्याचप्रमाणे मी आता या दिलेली आहे, त्या ठिकाणी पुस्तक कसं असेल, त्या पुस्तकाचा वास कशा पद्धतीने येत असेल, नाही का, अशा प्रकारचा त्या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक विचार चालू असतो आणि त्या विचारावर
स्वागत आहे. आज आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मित्र किंवा मार्गदर्शक, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष माजी नगरसेवक धनंजय भैया जाधव, दुसरे आपल्या प्रमुख पाहुणे या ठिकाणी आहेत संतोष जिगानप्पा, शिवसेनेचे ते नेते या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आपल्या संस्थेचे चेअरमन, आपल्या शाळेचे चेअरमन व संस्थेचे खजिनदार उमेशजी रेखे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. उमेशजी रेखे साहेबांनी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान भूषावे आपण त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर. यानंतर मान्यवरांचा सत्कार होईल.
आपल्या शाळेचं पूर्ण संपूर्ण नाव हे झालं पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्या प्रत्येकाने, विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि कशी आपली चांगली शाळा होईल आणि आपल्या शाळेत आपल्या संस्थेत त्यांचंच खरं म्हणजे याच्यात अभिनंदन आहे, कारण ह्या माणसामुळेच तर उभं राहा या प्रत्येक जण टाळ्या वाजवायला, कारण यांच्यामुळे ही शाळा.
काम केले म्हणजे शब्दच पुरत नाहीये. खरं म्हणजे मला जरा थोडासा उशीर झाला, कारण संस्थेच्या कामासाठी मी कोर्टामध्ये गेलो होतो. आणि बोराडे साहेब अभिनंदन करतो आणि त्यांचे वाघांचं आणि आमचे चेअरमन साहेब उमेश रेखी यांचे अभिनंदन, ते तुमचं बी अभिनंदन करतो. आणि प्रत्येक शिक्षक वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन चांगलं नाव हे आपल्या शाळेचं असावं ही ग्वाही मी आपल्या सर्व शिक्षकांतर्फे देतो. आणि मी
शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे, त्यानिमित्त प्रथम सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. मागच्या वर्षी जे काही चौथी पाचवी पास झाले ते पुढच्या वर्गात गेले. नापास झालेले कोण कोण आहे? कुणीच नाही ना? व्हेरी गुड, म्हणजे 100% निकाल लागलेला आहे. चांगलं आहे. तुमचं शैक्षणिक वर्ष आता धनुदादांनी जे सांगितलं त्याप्रमाणे अभ्यास करा आणि अभ्यासाबरोबर व्यायामही करा. व्यायाम करताना खेळ, सर आता खेळ प्राधान्य दिले. आता आपले जे शिक्षण मंत्री दादा भुसे त्यांनी पण खेळाला प्राधान्य दिलेले आहे सगळीकडे. तर त्या हिशोबाने सगळ्यांनी जास्तीत जास्त खेळून, आणि आपण पाहतो पेपर कोण कोण वाचतं, लोक मोबाईल खेळणार, त्यातलं जे कामाचं आहे तेवढं घ्या, बाकीचं सोडून द्यायचं. आणि पेपर वाचायचं. मी परवा एका कार्यक्रमाला गेलो होतो, दहावीच्या विद्यार्थ्यांचा गुणवंत, आणि तिथे शितोळे सर आले होते कार्यक्रमाला अध्यक्ष, नंदनवन धनुदास आपल्या गरीब आहे किंवा आपले तुमचा स्टाफ, शाळा जरी गरीब असली तुमचा स्टाफ चांगला आहे, पंडित सर चांगले आहे, तुमचे सगळे स्टाफ एकदम चांगला आहे आणि तुम्ही कॅप्चरिंग पॉवर ही तुमची चांगली आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की यावेळेस शिका चांगलं, अजून भरपूर तुम्हाला खेळायचं आहे आणि शिकायचं आहे. तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो. या ज्या अडचणी आमच्यापेक्षा सिनियर आहेत पंडित सर, मी जरी एका शाळेचा चेअरमन असलो सर, पण माझ्यापेक्षा अनुभव तुम्हाला जास्त आहे. मी फक्त तिथं शाळा वाढवा.
माझा या ठिकाणी तज्ज्ञ आणि अतिशय हुशार असा स्टाफ आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा तुमचा म्हणजे या दिवसाची वाट आपण म्हणजे जशी आपली परीक्षा संपती तसं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या दिवसाची कायम आठवण असते की आता कधी आपली शाळा चालू होणार, कधी आपले मी प्रथमतः तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आपण संस्थेतर्फे दरवर्षी विविध उपक्रम राबवत असतो. या ठिकाणी आपली सायन्स लॅब मागच्या वर्षीपेक्षा आता अजून अद्ययावत केलेली आहे. कॉम्प्युटर लॅब जी आहे ती आपण अद्ययावत केलेली आहे. खेळाचं सर्व साहित्य या ठिकाणी उपलब्ध आता आपल्याकडे झालेलं आहे. त्याचा जास्तीत जास्त फायदा तुम्ही घेतला पाहिजे. मागच्या वर्षी सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी इथं आपण आनंद मेळावा घेतला होता. विविध आपण उपक्रम राबवतो. विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळे जे त्यांच्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या डेव्हलपमेंटसाठी इथं आपल्याकडे लायब्ररी आहे, सर्व गोष्टी इथं उपलब्ध आहेत. फक्त आता तुम्ही फक्त एवढंच करायचं आहे की तुमचं स्वतःचं 100% द्यायचं.
ज्याच्यामध्ये आपल्याला आवड आहे त्या क्षेत्रामध्ये आपण पुढं जायचा निश्चय करायचा आहे आणि त्याच्या दृष्टिकोनातून एक एक पाऊल पुढं step by step, step by step जायचंय. ही आता आपली ही पहिली पाऊल आहे. आज आठवीला तुम्ही आलेत, आज ही इथून सुरुवात आहे. 12वीपर्यंत म्हणजे तुमचे आता 5 वर्ष तुमच्या हातामध्ये. 12वीपर्यंत तुम्ही नुसतंच शिक्षण नाही घ्यायचंय, नुसतंच खेळाकडेच लक्ष नाही द्यायचंय, पण एक माणूस म्हणून आपण समाजाचं पण देणं लागतो हे पण लक्षात ठेवायचंय. म्हणजे मित्रमैत्रिणी असे जोडायचे आहेत की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय हे कायम लक्षात ठेवायचंय. म्हणजे आपल्या या संस्थेमधून जवळपास सर्व क्षेत्रामध्ये म्हणजे कलेक्टर असू द्या, DRDO सारख्या संस्था असू द्या किंवा शासकीय कार्यालय असू द्या किंवा खाजगी संस्थांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या मोठ्या पदावर लोक आज त्या ठिकाणी काम करतायत. गेले 50 वर्ष झाले ही संस्था काम करतीये की विद्यार्थ्यांमध्ये त्यांचं जे गुण आहेत त्यांची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. त्यांनी नवीन नवीन क्षेत्रात म्हणजे IT क्षेत्र असू द्या, आज IT क्षेत्रामध्ये आज आपण आपल्याकडे IT, आज आपण इथं IT चालू केलेलं आहे. IT मुळं जे पुढचं ज्ञान आहे ते ज्ञान किंवा आता आपण आर्टिफिशियल इंटेलिजंट म्हणतोय, आता AI जे नवीन आता जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी आपण चालू करत आहोत. आणि ही सुवर्ण संधी आहे तुम्हाला की ह्या 5 वर्षामध्ये तुम्ही स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये जायचंय आणि त्यासाठी हा सर्व स्टाफ असू द्या किंवा आम्ही पदाधिकारी असू द्या या संस्थेचे, पूर्णपणे तुमच्या पाठीशी 100% त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभं राहणार आहोत. जास्ती मी काय बोलणार नाही. तुम्हाला प्रत्येक वेळेला दिसेल की आपल्याला काय पाहिजे ते हे सगळं इथं उपलब्ध आहे. फक्त तुम्ही तुमचं 100% द्यावं अशीच मी या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने आणि शाळेच्या वतीने विनंती करतो. आणि शक्यता करून आपण आपलं पूर्वीपार जे डिसिप्लिन आहे शाळेचं.
दी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या प्रगत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या आजच्या या प्रवेशोत्सव उमेशजी रेखे साहेब, आमचे मार्गदर्शक बाळासाहेबजी बोराटे साहेब, त्याचप्रमाणे माझे सहकारी मित्र नगरसेवक संतोषजी गणप्पा साहेब, आमचे मार्गदर्शक सुनील पंडित सर, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आमचे मित्र गौतमजी कराळे आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, तर म्हणजे आज तुमचा शाळेचा पहिला दिवस आणि शासनाने सांगितल्याप्रमाणे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे नवीन विद्यार्थी शाळेमध्ये येत आहेत त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण सर्वजण जमलो आहोत. पण मला आज या ठिकाणी पहिलीचे विद्यार्थी कोण आहेत हे काय समजायला कारण नाहीये.
आपलं पहिलीच सेक्शन तिकडे प्रायमरी, इकडे आठवी पासून पुढे.
तिकडे विद्यार्थ्यांचं, कारण मी पण ज्यावेळेस तुमच्यासारखा विद्यार्थी होतो शाळेमध्ये आणि बरं झालं मला सांगितलं आठवीच्या पुढचे म्हणजे तसं बोलायचं, तर आठवी नववी दहावीत असताना असा कुठला कार्य, आज शाळेची वेळ, याच्यानंतर शाळा आहे का सुट्टी आहे ना, येऊन असं भाषण द्यायला लागलं, कार्यक्रम करायला लागलं.
नाही, नंतर शाळा आहे.
तर विद्यार्थ्यांनो, मी एकच गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की सध्या स्पर्धेचं जग आहे, प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्पर्धा करावी लागते. आपण पाहतो वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज आपण पाहतो मुलींची संख्याही वाढत चालली आहे. आपल्या देशाचं जर आपण पाहिलं तर देशाचं सर्वोच्च पद जे आहे राष्ट्रपती पद, हे आपल्या नरेंद्र मोदीजींनी एका महिलेकडे दिलं आहे. आपण जर मी खरं आज या निमित्तानं सांगू इच्छितो की खरोखर आपण आपल्या देशाच्या ज्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत त्यांची जी जडणघडण झाली, त्यांची जी ज्या ज्या पद्धतीने त्या तिथपर्यंत पोहोचल्या, त्या प्रत्येक मुलीने ते वाचलं पाहिजे. म्हणजे किती संघर्ष त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी केला आणि ते आज ते त्या राष्ट्रपती म्हणजे भारताच्या राष्ट्रपती या पदावर त्या बसल्या. तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी काहीतरी घेतलं पाहिजे. तुमचा जास्त वेळ घेणार नाही, स्पर्धेचं युग आहे, अभ्यास करा, मन लावून करा, एक ध्येय ठरवा आपल्याला काय व्हायचंय. तुमच्या आईवडिलांच्या तुमच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत आणि तुम्ही भाग्यवान आहात की एका चांगल्या शाळेमध्ये तुमचा प्रवेश झालेला आहे, एका चांगल्या शाळेमध्ये तुम्ही शिकत आहात. हे तुमचं खरं म्हणजे भाग्य आहे. म्हणजे शिक्षक ज्या पद्धतीने ज्या तळमळीने तुम्हाला शिकवतात, निश्चितच तुम्ही जर कोणी मोठे झाले तर तुमच्या आईवडिलांबरोबरच सगळ्यात जास्त जर आनंद कोणाला होईल तर तो तुमच्या शिक्षकांना होईल. तर मी आजच्या या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो, चांगल्या प्रकारे शिक्षण घ्या, मोठे व्हा. कुठल्याही नवीन म्हणजे आज मोबाईलचं युग आहे बाळासाहेब, मोबाईलचे फायदे पण आहेत आणि तोटे पण आहेत. मोबाईलवर गुगलच्या माध्यमातून तुम्ही जगामध्ये घडणाऱ्या गोष्टीचा अभ्यासही करू शकता आणि व्यर्थ गोष्टीही पाहू शकता. तर आज एक तुमचा पालक म्हणून, तुमच्या या शाळेचा एक मार्गदर्शक म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की इतर गोष्टींपासून लांब राहा, चांगलं शिका, मोठे व्हा आणि आपलं आणि आपल्या शाळेचं नाव मोठे करा, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा सरांनी मला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान केला, त्याबद्दल मी संस्थेचे आणि शाळेचे मनापासून.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.